Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी आपल्या सर्वांच्या परिचयाचा आहेच. मी शरद अशोकराव गाडेकर आणि अर्थातच निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण पवन ॲग्रोची जी काही सिरीज आहे, गेल्या 2 वर्षापासून निधोना आणि पंचक्रोशीतील जी शेतकरी आहे ते पवन ॲग्रोच्या प्रत्येक प्रोडक्टचा वापर आम्ही करत आलेलो आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आम्ही सर्वांनी या ठिकाणी निधोन्यात घेतलेलं आहे. आज आपण निधोन्यातीलच प्रगतीशील शेतकरी कृष्णा महाराज गाडेकर यांच्या 70 दिवसाच्या अद्रक प्लॉटवर आपण आज आलेलो आहोत. आपण प्रत्यक्ष त्यांनाच विचारू, आपण आतापर्यंत या प्लॉटला कुठले कुठले डोस दिलेले आहेत, काय काय केलेले आहेत. महाराज, आपण सांगा.
नमस्कार, मी कृष्ण महाराज गाडेकर, गाव निधोना आहेत. आपण आज आमच्या या शेतामध्ये आलेलो आहोत. सर्वजण आपण पाहत आहात की 70 दिवस या प्लॉटला पूर्ण झालेले आहेत आणि अगदी सुंदर देखणं असं हे आल्याचं पीक आज 70 दिवसामध्ये आमच्या शेतामध्ये आलेलं आहे. 70 दिवस लावून या ठिकाणी झालेले आहेत. सुरुवातीला लागवड झाल्याच्या नंतर 10 दिवस झाले न 10 दिवसाच्या नंतर आपल्या पवन ॲग्रोचं रूटमोर हे औषध आहेत मुळ्यांसाठी, ते या ठिकाणी या प्लॉटला दिलेलं होतं. नंतर एक महिना ज्यावेळेस या अद्रकीला पूर्ण होईल त्यावेळेस या अद्रकीच्या प्लॉटसाठी आम्ही ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनस हे जे काही बॅक्टेरिया आहेत या प्लॉटला दिलेले आहेत. त्यामुळे बुरशीचा जो काही प्रकार आपल्याला आढळतो तो या ठिकाणी कुठेही या प्लॉटमध्ये दिसत नाही. आणि नंतर ज्यावेळेस उगवण शक्ती चांगली झाल्याच्या नंतर एक 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही या आपल्या पवन ॲग्रोचं जम्बो आणि स्टंप हे जे काही औषध आहेत ते याला देण्यासाठी सुरुवात केली. सर्वप्रथम ज्या दिवशी आम्ही खालून या ठिकाणी जमिनीमध्ये 2 लिटर एक एकरीसाठी 2 लिटरचं जे काही प्रमाण आहेत ते स्टंपचं जम्बोचं या ठिकाणी दिलं आणि स्टंपची जी काही फवारणी असते ती 80 mlनं सर्वप्रथम केली. नंतर काही 15 दिवसाच्या कालावधीच्या नंतर म्हणजे 15 दिवसांनी पुन्हा डबल त्याचप्रमाणे पण प्रमाण जे काही आहेत खालून सोडण्यासाठी 2 लिटर आणि वरतून फवारणीचं जे काही आहे त्यात 20 ml वाढून म्हणजे 100 mlचं जे काही प्रमाण आहे ते करून आम्ही या ठिकाणी फवारणी केलेली आहेत. 70 दिवसाचा प्लॉट आहेत आणि यामध्ये 2 फवारण्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि अगदी सुंदर हा प्लॉट आहे.
बघा मित्रांनो, हा 70 दिवसाचा अद्रकीचा प्लॉट आहे आणि याला 2 वेळेस जम्बो जमिनीतून आणि 2 वेळेस स्टंप एक्सपर्टची, पहिल्यांदा 80 ml आणि नंतर 100 ml अशी 2 वेळेस स्टंप एक्सपर्टची फवारणी झाली आणि 2 वेळेस जमिनीतून जम्बो गेला. इतका खतरनाक रिझल्ट आहे. 70 दिवसात मला तरी असं वाटत नाही की असा प्लॉट याच्यापूर्वी पाहिला नव्हता. म्हणजे आम्ही ह्या वर्षी थोडंसं लवकर याचा वापर चालू केला. दरवर्षी आम्ही 1-2 महिने 70 दिवस झाल्यानंतर याचा वापर चालू करायचो. यावर्षी आम्ही 70 दिवसाचा होईपर्यंत 2 वेळेस या ठिकाणी याचा वापर केलेला आहे. मी महाराजांना परत विचारल, महाराज हा प्लॉट एकदम स्ट्रॉंग उगला होता का तुमचा?
नाही, याची जी उगण्याची शक्ती होती, आता यावर्षी थोडा प्रॉब्लेम आला होता उगण्यामध्ये. उगण्याची जी शक्ती होती ती अगदी हळू होती त्याची, हां, जर्मिनेशन कमी होतं.
जर्मिनेशन कमी होत होतं.
पण ज्यावेळेस आपण औषध दिलं त्यावेळेस अगदी जोमदार वाढ या ठिकाणी झालेली आहे आणि देखणा हा प्लॉट झालेला आहे.
आता त्यांच्यासोबतच त्यांचे मित्र तसेच आमचेही मित्र जे की सागर महाराज गाडेकर यांनीही मागच्या वर्षीही पवन ॲग्रोची सगळी सिरीज वापरून अत्यंत उत्कृष्ट असं उत्पादन त्यांनी काढलेलं आहे. यावर्षीही आम्ही सर्व जे निधोन्यातील तसेच पंचक्रोशीतील जे शेतकरी आम्ही सगळे सुरुवातीपासूनच या प्रोडक्टचा वापर आम्ही चालू केलेला आहे आणि त्यांनीही या प्रोडक्टचा वापर यावर्षी चालू केलेला आहे. तो केव्हा चालू केला, कसा केला आणि त्यांची अद्रक कोणत्या स्टेजला आहे आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ. बोला महाराज.
मागच्या वर्षी मी 3 महिन्यानंतर दिलं होतं. तर मी असंच यांचे शेजाऱ्याचे प्लॉट बघितले आणि इथून गेल्यानंतर मी 3 महिन्यानंतर दिलं. यावर्षी मी 40 दिवसा झाल्यानंतर जम्बो आणि स्टंप दिलं होतं. तर अतिशय चांगला रिझल्ट मला भेटलेला आहे आणि मागच्या वर्षी पण उत्पन्न चांगलं आलेलं आहे, हे सर्वांना माहीतच आहे.
आपल्यासोबतच ज्यांनी रेकॉर्ड ब्रेक मागच्या वर्षी उत्पादन घेतलं होतं पवन ॲग्रोची सिरीज वापरून, अशी शेतकरी आहे सागर भाऊ गाडेकर. आपण त्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊ की जी बाजारामध्ये मार्केटमध्ये इतर कंपन्यांची अफवा केलेली आहे की जम्बो सोडल्यानंतर सड लागते, स्टंप एक्सपर्ट वापरल्यानं सड लागते, तर आपण या प्लॉटमध्ये उभं आहोत, या प्लॉटलाही सड नाही आहे. आणि ज्यांनी मागच्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढलं, ज्यांनी एकच वर्ष आड जाऊन अद्रक घेतली अद्रकच्या वावरामध्ये, त्यांनी या प्रोडक्टचा वापर केला. आपण त्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊ की आपण जम्बो सोडल्यानंतर सड लागली का. सागर भाऊ बोला.
नमस्कार, माझं नाव सागर गाडेकर. मी लगातार 4 वर्षापासून अद्रक लागवड करतो आणि मी मागच्या वर्षीपासून जम्बो आणि स्टंपचा वापर काकाच्या म्हणण्यानुसार केला. लोकांच्या म्हणण्यानुसार काय होतं की जम्बो आणि स्टंपचा वापर केल्याने सड लागते, पण मी जसं आता अद्रक पीक जसं लागवड करायला लागलो मागच्या वर्षी 2 महिन्यानंतर मी वापर केला याचा स्टंपचा आणि जम्बोचा. आणि काय झालं, मागच्या वर्षी पाण्याची कमतरता असल्यामुळे जरा प्लॉट डेव्हलप होत नव्हता, पण काकांनी सांगितलं तो घाबरू नको आणि डायरेक्ट जम्बो स्टंपचा वापर चालू कर. तर मी 100 mlनी स्टंप आणि जम्बोचं 2-2.5 लिटर 3 लिटरपर्यंत डोस केला. असे 5 डोस केले आणि माझा प्लॉट हा 5-5.5 महिन्यात मी मॅच्युअर करून विक्रीसाठी आणला. आणि लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना एवढं सांगणं आहे की बा जम्बो आणि स्टंप तुम्ही बिंदास वापरा, याच्यामुळे सड लागायचा हा विषय येतच नाही, कारण की याच्यामध्ये म्हणजे असे काही घटक नाहीच आहे की बा तुम्हाला काही जमिनीला हानिकारक आहे.
त्यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करेल की आपण यावर्षी गत अशी झालेली आहे, लागवड एवढी अफाट आहे, भयानक लागवड आहे आणि येणारं भविष्य हे अद्रक पिकासाठी मला तरी वाटतं माझ्या अनुभवानुसार अंधकारमय असणार आहे. त्यासाठी आपण पवन ॲग्रोचं जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचा वापर करून आपल्या आल्याला जी 7 महिन्यानंतर जी मॅच्युरिटी येते ती आपल्याला 5 महिन्यात मिळवता येईल, 5.5 महिन्यात मिळवता येईल. म्हणजे हे पीक, हे प्रोडक्ट असं आहे जम्बो आणि स्टंप, याने अद्रक पिकाला लवकर मॅच्युरिटी बी पण येते आणि उत्पन्नही सरस मिळतं. जे उत्पन्न आपल्याला साधारण नॅचरल प्लॉट करून 7-8 महिन्यानंतर मिळणारे ते उत्पादन आपल्याला 5 महिन्यानंतर मिळतं. त्यासाठी सर्वांनी अजूनही ज्यांनी वापर केला नाही त्यांना विनंती राहील की आपण पवन ॲग्रोचं जम्बो आणि स्टंप याचा वापर करून लवकरात लवकर आपले अद्रक मॅच्युअर करा, लवकर विका आणि एवढंच वर्षे मालामाल व्हा. धन्यवाद.